साद उभे राहिलेले नसेल गाडी तास मोकळ ठेवा सुटला पहिला गट सुटला श्रावणी यात्रा उत्सव आणि ताजूत केलेला गट क्रमांक या मैदानाचा एक सुटला एक सुटला एक बाद झाला आणि एकटाच फळतोय ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानात या ठिकाणी नाव केलं असा असुर आणि त्यांच्या सोबत पळतोय ज्या मालकाचा आज वाढदिवस आहे त्या मालकाचा साई गाडी क्रमांक एक चा निकाल एक चा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नाथसाहेब रसन मोहल शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक, हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव संतोष शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात कडा ओवले यांचा अक्रम इंद केसरी एकादशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर आज या बैलमालकाचा वाढदिवस आहे समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी अकरा क्रात साई पाला साई आणि बकासूर ची सुंदर अशी गाडी पावली बबलूच्या अचानक गाडी सेमीला पात्र घ्या दोन लावून घ्या एक वती बोलला